रवाळ, दाटसर आणि झटपट अशी फक्त दहा मिनिटात बनणारी आज आपण तांदळाची खीर बघणार आहोत. यामध्ये आपण केशरचा वगैरे वापर करणार नाही, नॅचरल असा कलर यावा आणि खीर दाटसर व्हावी याच्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं सहा चमचे तांदूळ एक अर्धा तास तरी भिजायला ठेवले होते. तर हे मिक्सरच्या जारमध्ये काढूया आणि थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही. तर अशा प्रकारे मी जाडसर असं वाटून घेतलं आहे. तर हे साईडला ठेवूया. एका कढईमध्ये मी इथं पाऊण लिटर दुधाचा वापर केलेला आहे. दूध जे आहे ते म्हशीचं किंवा गाईचं कशाचं पण घेऊ शकता. तर ह्या दुधाला एखादी उकळी आणू द्यायचं आहे आणि या दुधाला उकळी आली की आपण जे तांदूळ बारीक करून ठेवलं होतं ते टाकूया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा रेसिपी करचाल त्यावेळेस इझी जाईल. तर हे दूध जे आहे ते सर्व मिक्स करून पूर्णपणे दाटसर होईल अशा प्रकारे एक आठ ते नऊ मिनटं तरी एकदम लो फ्लेमवरती आपण हे शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम दाटसर आणि रवाळ अशी खीर आपली तयार झाली आहे. तर आता आपण हे साईडला काढून घेऊया. दुसऱ्या कढईमध्ये मी इथं दोन चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याच्यानुसार आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर करायचा आहे. तर मी चार ते पाच बदाम घेतलेले आहेत आणि चार ते पाच पिस्त्याचे काप अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहेत. तर हे एखादा मिनिटभर मीडियम गॅस करून परतून घ्यायचं आहे, जास्त पण डार्क करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे कलर चेंज होईपर्यंत परतून घेतलं आहे. तर हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये इथं मी एक वाटी साखर घेतली, म्हणजे साठ ग्रॅम साखरचा वापर केलेला आहे. अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि कंटिन्यू याला जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, लालसर असा रंग येत नाही आणि क्वांटिटी कमी होत नाही, साखर वितळत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे मीडियम गॅस करून. तर इथं जवळपास एक चार ते पाच मिनटं झाले आहेत, विलायची पावडर टाकली, अजून एक दोन ते तीन मिनटं आपण हे मिक्स करत राहणार आहोत. तर अशा प्रकारे कलर चेंज झाला आहे, म्हणजे आपली जी खीर आहे त्याला एक नॅचरल कलर येतो, म्हणजे जेणेकरून केशर वगैरे याचा वापर करावा लागत नाही. तुम्हाला हवा असेल तर कंडेन्स मिल्कचा पण वापर करू शकता. तर हे आपण खिरीमध्ये टाकूया आणि त्याच्यानंतर ना दोन मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत परत एकदा. तर हे टाकल्यानंतर ना जे आपण ड्रायफ्रूट्स आणि तूप साईडला ठेवलं होतं ते टाकते, सर्व मिक्स करूया. मीडियम गॅस करून फक्त एखादी उकळी आणू द्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे एकदम दाटसर आणि नॅचरल असा कलर आलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी आपली तांदळाची खीर झा तयार झालेली आहे.
तर हे मी एका बाउलमध्ये काढते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण तुम्ही रेसिपी ट्राय केल्यानंतर ना कमेंट करून पण सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.